शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळाची परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्याचे प्रमाण वाढू शकते. तसेच आज रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, आज रात्री दरम्यान कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये पावसाचा जोर वाढणार, मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड सर्वत्र उत्तर महाराष्ट्रातील परिसरांमध्ये आज रात्री आणि उद्या देखील मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भात पाहिले असता यामध्ये काही भागांमध्ये पावसाचा जोर कमी असेल तर काही जिल्ह्यांमध्ये मात्र मोठा वादळी पाऊस असेल. मित्रांनो, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये आज रात्री मध्यरात्रीला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र नांदेड, हिंगोली, परभणी या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा आज रात्रीला देण्यात आला आहे. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर विदर्भातील या बहुतांश भागांमध्ये आज रात्री मध्यरात्रीला मोठी अतिवृष्टी होणार आहे. हवामान खात्याने मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये आज रात्री मध्यरात्रीला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असा इशारा हवामान खात्याचा आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.